सो गुड मॉर्निंग मित्रांनो, आपल्या गाडीपाशी आलेला आहे. गाडी आता खाली होत आली आहे किंवा गाडी खाली झाली आहे बहुतेक. आज झाली आहेच का गाडी खाली. चला एअर एअर भरू जरा गाडीचा. चला, चाबी आतमध्ये राहिली. हे बघा मित्रांनो, ही तीच जागा आहे जिथं ते त्या दिवशी आयसर धडकलेला होता. ह्याच जागेवर हे बघा, हे ट्रक बारा टायर गाडी आहे, ती गाडी धडकली होती बघा. हे बघा, पूर्ण गाडी लॉस आहे. हा इथं धडकली होती. हे काळा आहे का? इथं रोज एक ना एक ऍक्सिडेंट व्हायला, एक दिवस आड करून ऍक्सिडेंट व्हायला. तिथं निघाला आता सातारला भरायला. मित्रांनो, इथं थांबलो बघा चहा प्यायला. बघा आपल्या समोर गाडी. इथून आता राहिलं बघा एक तीस किलोमीटर आहे बघा अजून, तीस किलोमीटर कंपनी. एक तासभरामध्ये अजून कंपनीमध्ये जाईल बघा. रोडचं हे रोड आहे बघा, हे रोड. बसलो होतो चहा प्यायला, पाणी बॉटल घेतली, अजून चहा घ्यायचा आहे. चहा मग सांगितलं द्यायला, चहा देईल ठेव. बसलो बघा गाडीमध्ये आता. आता इथून निघतोय बघा सातारला. एक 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 तासभराचा रस्ता राहिलाय. तासभरामध्ये पोहोचलो बघा कंपनीमध्ये. कंपनीत पोहोचलो का हे बघा, पोहोचलो बघा तासभरामध्ये कंपनीत. मित्रांनो पोहोचलो बघा कंपनीमध्ये. हे बघा, एक काटा करायचा आता. कंपनीमध्ये पोहोचलोय. आता जस्ट कंपनीत पोहोचलो. हे बघा इकडे पॉइंट आहे, तिथं गाडीची पार्किंग आहे पलीकडे, इकडे पाठीमागं पार्किंग आहे. हे आपली गाडी इथं करायचा काटा. ते पुढं काटी गाडीचा काटा चालू आहे. का गाडी निघली का तिथे लावायची गाडी. इथं करायचा काटा, तिथं काटा करायचा आणि पार्किंगला गाडी लावायची. उद्या सकाळी किंवा उद्या दुपारच्या नंतर गाडी भरायला लागल. हा, उद्या सकाळी किंवा दुपारपर्यंत लागल समजा गाडी भरायला. चला तर काटा हे केल्याच्या नंतर भेटतो.